हाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. आणि हाय सर्वांना, कसे आहात? छान आहात ना? मी पण मस्त मजेत आहे. हो का इकडं पाताली पुढं दिवस गेलाय मावळायला, आता करायची सुट्टी. आणि मी एवढं रचून ठेवलंय पटपट आणि तो का तिकडं अजून ते बांधू लागतंय मला आणि मला अजून इथनं बांधायचं. हा गरम पण लय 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 होते. सहा सव्वा सहा वाजून गेल्या तरी एवढं गरम होतंय ना, मापच नाही एवढं गरम होतंय. त्याला म्हणलं थोडंसं बांधू लाग मला, एवढं बांधून मी पण पटपट घरी जाऊ म्हणलं निघून. त्याला पण एवढं बांधायला जमत नाही आणि गावातच हे आहे ना, त्याच्यामुळे ते शाळेतनं आलाय. शाळेतनं येऊन सुट्टी होऊन मग थोड्या वेळ आलाय, म्हणलं बांधू लाग थोड्या वेळ. बाकीची माणसं हो का ह्या साईडला तोडतात हो का इकडं, आणि आमचे हो का इकडं दोन पाता. हो का ह्यांचं राहिलंय थोडंसं दहा पंधरा माळ्यांचं, ते गेलं तिकडं बांधून पण टाकलंय तिने आणि माझं राहिलंय हो का इथं लागलंय शेत हो का इकडं.
तर हो का इकडं लय खराब म्हणजे लय खराब इतकं गवत होतं ना, एक ऊस तोडायला गेलं का दोन चार काटे हाताला चिकटायचे, म्हणून हो का इकडं पेटवून दिलंय. आणि हो का इकडं ना ही पाचाटाची कुट्टी करायची आणि त्याच्यामुळं पाचाट इकडं इकडं पण पेटतंय, त्याच्यामुळे सगळीजण इकडं इकडं उभं राहिल्यात आणि ती धडा धडा पेटायला लागलं ना का पुन्हा आवरत पण नाही. हो का इकडं बाकीची वाड हातात धरून उभा राहिल्यात आणि हो का इकडं ही पेटवत्यात आणि ते पेटत पण नाही, एवढं गवत आहे ना आत लय म्हणजे लय गवत आहे. आणि ती पेटून दिलंय सकाळी तरी पेटत नाही. मग ही काय करावं लागतंय, हिकडचं पाचाट गोळा करू करू त्या ऊसात तिकडं टाकावं लागतंय आणि मग पेटून दिलं ना मग पेटतंय. लय म्हणजे लय गवत आहे आणि इतकं गवत आहे तर ती ऊसाच्या ह्याला ऊसाला धरायला पण गेलं ना तसला आघाडा नाही का म्हणता आघाडा, तो का तसला हाताला बघा चिकटता असं उरफाटं ते बारीक बारीक तांदळासारखं असतं बारीक बारीक तसलं काटं त्याचं, लय आग होती हाताला, काताडच निघतंय डायरेक्ट. लय म्हणजे लय अख्ख्या ह्या तिकडं अख्ख्या आघाडाचीच काट आहेत मरणाची आणि कपड्याला तर एवढी चिकटत्यात ना तर मापच नाही त्याचं. तरी पण ही पाचाट टाकू टाकू पिटून पिटून देत्या ती, पण ती काय पेटत नाही. हिरवच गवत आहे निम्मा अर्ध त्यात, वाळल्यावर पेटत धडधड धडधड वाजतं निसतं. इकडं यायची भ्याव पण वाटतं इकडं यायला. मग सगळंच पेटून जाईन. मार्काला करायची बागायतदाराला पाचाट कुट्टी, मग त्यात खत होतंय म्हणतात खत.
दोन अडीच वाजल्यात. तो का मजाला येऊ येऊ हसत्यात पळत्यात, बाकीचे राहिले तिकडं बाजूला उभा. हे उन्हाचं पेटवल्यामुळं तरी जरा धडधड पेटतंय. सकाळी पेटवलं होतं तर तासभर तर त्यातून धूरच निघत होता कवरची कवर. एक तर तिकडं तळ आहे पलीकड पलीकड ऊ तसलं वाडा आहे पलीकड, वाडा पेटला का सगळीकडंच पेटून जाईल. त्याच्यामुळे इकडं पाच आठ तोडून तोडून पेटून दिलं इकडं. आणि इकडं दिलाय दुसरा फड. हो का इकडं, हो का इकडं माझं शेज तिकडून बांधलंय मी. हो का इकडं माझं या, हो का इकडं बांधलंय मी. आणि हो का हे इथनं चालले मी. चला मी चालले घरी. अशी इकडं ह्यांचं पडलंय बांधायचं, थोडंच पडलंय पुढं. हे पण ह्यांनी इकडून सगळं बांधून घेतलंय आणि ह्यांचं राहिलंय मागं इकडं शेज. आणि ह्यांचं पण झालंय बांधून, थोडं थोडं राहिलंय. दिवस गेलाय मावळायला, त्याच्यामुळे सगळेजण घरी निघाल्यात. आता काय होतंय काय माहिती, येत्यात का थांबत्यात, काय नियोजन चालू आहे काय माहिती. बाकीच्यांची शेज लागल्यात, आमची दोन शेज लागल्यात आणि ह्यांची राहिल्यात. हो का इकडं पण एक शेज लागले. त्याच्यामुळं आता मग ह्यांचं काय नियोजन आहे काय माहिती. ती म्हणली जेव्हा होईन तेव्हा अंधार पडू नाही तर काय पण हो, ही शेज लावायची आणि मगच घरी जायचं. पण ही सगळी उभा राहिल्यात, ह्यांचं नियोजन असं वाटतंय मला ह्यांना उद्या सकाळ सकाळ लवकर येत्यानं, त्याच्यामुळे ही उभा राहिल्यात, नाही तर आतापर्यंत कडेला गेली असती. रचून रचून पण ठेवलंय आता ही नुसतं ह्याला आळं घ्यायच्यात पटापटा बांधून. आणि हे इकडं राहिलं हिचं ती तिकडं बांधती, पोराला घेऊन राहिला ते उभा. हे ही भाऊ आहे माझा चुलत, ह्या जशाच माग राहिलाय तो का तिकडं पण थोडंच पुढं राहिले. तर चला माझं झालंय बांधून, मी जाते घरी. घरी पण जाऊन लय काम असते, झाडून घ्यायचं, मग कपडे बिपडे काढायला कोण दुपारनं घरी जात नाही, कपडे काढावं लागतात, पाणी भरावं लागतं, आंघोळ्याला प्यायला बरंचसं काम असतं घरी पण. त्याच्यामुळं बाकीचे येत्यानं मागं माझं झालंय, घेतले पटापटा बसायच्या आधी उरकून. म्हणलं आता चला घरी घरीच जावं. पिशवी डबा घेते आणि जाते आता मी घरी. जवळच आहे, काय लांब नाही, सोबत बिबत काय नाही, इथनं घरापासून फार कोप्या दिसते. झालं इकडचं बरं का, थोडंच राहिलं ह्यांचं, अर्धा निर्दोष ठेवलं ह्यांनी, काय झालं काय माहिती. कटाळा येतो दिवसभर राब.